आज आपण गोमुखासन याविषयी माहिती पाहणार आहोत, प्रात्यक्षिक सुद्धा करून दाखवणार आहे. तरी आपण गोमुखासन कशी कृती करायची आहे ते पाहावं आणि गोमुखासन करून गोमाताचं रक्षण करावं. गोमाता ही आपली एक माता आपल्या मातेप्रमाणे आहे आणि गोमातेचं रक्षण करणे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. गोमातेचं पालन करणे, संवर्धन करणे, कारण गोमाता ही आपली एक धनसंपत्ती आहे. त्यापासून आपल्याला खूप काही अन्नधान्य पिकवण्यासाठी उपयुक्त असं त्यांचं शेणखत मिळतोय. त्यांच्या प्रत्येक नैसर्गिक जे आपल्या कृती आहेत, जे नैसर्गिक भाग आहे, त्यामुळे त्या त्यांच्या प्रत्येक मिळालेल्या साधनापासून गोमूत्र असो, शेणखत असो, यांचा आपल्या शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतोय आणि आपलं उत्पादन भरघोस वाढतो. आपली उत्पादन क्षमता वाढल्यामुळे आपली विकास होतो, अनेक आपले स्वप्न पूर्ण होतात. म्हणून गोमातेचं रक्षण करणं आपलं सर्वांचं कर्तव्य आहे. तर <clears throat> डावा पाय दुमडून उजवा पाय त्यावरती ठेवत, जे पाय वर आहे तो हात वर पाठीमागे, उजवा हात आणि दोन्ही हात एकमेकाला असं घट्ट पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वास रोखून यथाशक्ती थांबायचा आहे. पहिल्या सुरू श्वास रोखून थांबता नाही आलं तरी असंच थांबा, प्रयत्न करा, कृती करा, सराव करा. अशा पद्धतीनं हात पाय हे दोन्हीही हात ओढल्यामुळे त्या सर्व नसनाड्यावर ताण येतोय आणि त्या ठिकाणी आराम मिळतोय. आता दुसरा पाय दुमडून, म्हणजेच उजवा पाय दुमडा, त्यावरती डावा पाय, उजवा हात वर, दोन्ही हात एकमेकाला घट्ट पकडण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने हृदय, फुफ्फुस, हृदय एकदम बलवान बनतं, फुफ्फुसाला पुष्टी मिळते, हृदय आणि फुफ्फुसास पुष्टी मिळते, पुष्ट होतात. खूप काही आपल्यामध्ये बदल होतोय. अशा पद्धतीनं गोमुखासन करून आपलं आरोग्य निरोगी निरामय ठेवत गोमातेचं पालन करावं, एवढंच आपणास आज विनंती करतोय. शेअर, लाईक, सबस्क्राईब करावं ही विनंती. हरिओम, जय जिजाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र.